साधारणतः ही दारू म्हणजे काय असतं हे तुम्हाला सांगतो, कारण खूपदा ह्या गोष्टी कधी इतिहासात चर्चेलाच घेतलेल्या नाही आहेत. कोळशाची भुकटी असते, कोळसा पेटतो. तुम्हाला माहिती आहे रसायनशास्त्राप्रमाणे कणाचा आकार जेवढा सूक्ष्म तेवढी पेटायची क्षमता म्हणजे अभिक्रिया करण्याची क्षमता जास्ती. त्यामुळे नुसता ठोकळा कोळसा जाळण्यापेक्षा कोळशाची भुकटी केली तर अभिक्रिया फास्ट होते. फास्ट अभिक्रिया, कारण ही उष्मादायी अभिक्रिया आहे, एक्झोथर्मिक रिॲक्शन. त्यामुळे इथं उष्णता प्रचंड प्रमाणात निर्माण होणार आहे जर सगळा कोळसा एकदम पेटला तर. आणि अशा वेळेला जे वायू आहेत ते प्रचंड वेगाने प्रसरण पावणार आहे. म्हणून दारूतला पहिला घटक असतो कोळशाची भुकटी. दुसरा असाच झटपट जळणारा आणि एक्सप्लोजिव्ह कॅटेगरीतला पदार्थ आहे तो म्हणजे गंधक. इंग्लिशमध्ये सल्फर म्हणतात, संस्कृत नाव आहे शुलबारी. तांब्याचा शत्रू, शुल्व म्हणजे तांब, तांब्याचा शत्रू शुलबारी. तर हे संस्कृत नाव आहे, त्याचं अपभ्रंश झाला सल्फर असं म्हणतात. तर हे सल्फर पिवळ्या रंगाची भुकटी असते, मिळत नाही, बॅन आहे एक्सप्लोजिव्ह असल्यामुळं. तर ही सल्फर. आणि तिसरं आहे त्याला नायटर असं म्हणतात. नायटर म्हणजे पोटॅशियम नायट्रेट. ते पोटॅशियम नायट्रेट तापवलं की त्याच्यातून ऑक्सिजन वायू मुक्त होतो. म्हणजे इथं जळण्यासाठी आवश्यक असं ऑक्सिजन याच्यातून मिळतो. याचं योग्य प्रमाणात मिश्रण करायचं म्हणजे काय ते सांगणार नाही. तर हे योग्य प्रमाणात मिश्रण करतात, यालाच म्हणतात दारू. आता हे वापर कसा करतात तर इथं मी तुम्हाला दाखवतो. हे प्रिमिटिव्ह प्राथमिक अवस्था दाखवतोय. तर ही तोफ आहे, ही अशी जाडजूड लोखंडाची बनवतात. ह्या वेगवेगळ्या धातूच्या असतात. जसं लोखंड आहे त्याचा वापर आहे. काही तोफा आहेत यांना पंचधातूच्या तोफा म्हणतात. म्हणजे साधारणतः अलॉय म्हणजे जे संमिश्र आहे वेगवेगळ्या धातूंचं ते वापरलं जातं. आता तुम्ही जर का देवगिरी किल्ल्यावर गेलात तर देवगिरी किल्ल्यावर जी तोफ आहे ती पंचधातूची तोफ आहे. ह्या ज्या तोफा आहेत ह्या ओतायची जुन्या काळी वेगवेगळ्या पद्धती आहेत. म्हणजे अख्खी तोफ अशी अखंड तोफ बनवली जाते, ही एक पद्धत आहे. दुसरी पद्धत आहे त्याला बांगडी तोफ म्हणतात. बांगडी म्हणजे सांगतो काय असतं, लोखंडाची कडी करतात. किल्ल्यावर चढवायची असेल तर कडी घेऊन जाणं सोपं असतं आणि मग ती कडी अशी एका पुढे एक लावायची आणि मग त्याला वेल्ड करायचं की जी तोफ तयार होते तिला बांगडी तोफ म्हणतात. तुम्ही जर जंजिरा किल्ला बघायला गेलात, खरं नाव आहे जंजिरे मेहबूब मेहरूब, तर ते जंजिरे मेहरूब जो किल्ला म्हणजे आपण त्याला जंजिरा किल्ला म्हणतो, मुरुड जंजिरा. तर त्या जंजिरा किल्ल्यावर एक तोफ आहे, तिचं नाव आहे कलाल बांगडी. तर ती कलाल बांगडी नावाची तोफ आहे ती ह्या पद्धतीची आहे की बांगडी स्वरूपात ती किल्ल्यात नेली आणि मग बांधली किंवा किल्ल्याजवळ आणून ती तयार केलेली. तर अशी ही तोफ आहे. आता हिला हे तोंड आहे, इथं एक भोक असतं, याला कान म्हणतात तोफेचा.
आता काय करायचं असतं बघा, याच्यात पहिली दारू भरतात. आता दारू म्हणजे काय हे आता तुम्हाला सांगितलं की कोळशाची भुकटी, तो हे सल्फर आणि पोटॅशियम नायट्रेट याचं योग्य प्रमाणातलं मिश्रण हे भरतात, हे ठासून भरतात आणि त्याच्यानंतर त्याच्यावर गोळा ठेवतात. सुरुवातीच्या काळात जे गोळे आहेत हे नुसते दगडाचे गोळे असायचे किंवा लोखंडाचे गोळे असायचे. यानंतर कुलपी गोळा, कुल्फी नाही, कुलुपी गोळा नावाचा गोळा प्रसिद्ध झाला. तो म्हणजे असा असतो की लोखंडाचा गोळा असतो, तो आतून पोकळ असतो आणि त्याला भोक असतं आणि त्याच्यात परत दारू भरलेली असते, म्हणजे तो पडल्यानंतर पण एक्सप्लोड होणार, फुटणार. तर ह्या पद्धतीचा गोळा. तर असे हे गोळे याच्यात ठेवतात. आता ही जे कान आहे याच्यातून वात आत घालतात आणि मग जेव्हा आदेश मिळेल तेव्हा वात पेटवायची. वात पेटवली की इथली दारू पेटते. आता न्यूटनचा जो तिसरा नियम आहे, सॉरी दुसरा नियम, याच्यानुसार संवेग परिवर्तनाची दिशा ही प्रयुक्त बलाच्या दिशेने असते आणि संयुक्त संवेग परिवर्तन हे बलाच्याच दिशेने होतं. त्यानंतर ह्याच अनुषंगाने येतो तो म्हणजे संवेग अक्षयतेचा नियम, म्हणजे law of conservation of momentum. आता याच्यानुसार काय होतं तर आघातापूर्वीचा एकूण संवेग हा आघाताच्या नंतरच्या एकूण संवेगा एवढाच असतो. हे सगळं असल्यामुळं होतं काय सांगतो की गोळा आता इथं पहिला एक्सप्लोजन होणार आहे, जो आघातापूर्वीचा एकूण संवेग तोच आघातानंतरचा राहायला पाहिजे. यामुळं ते जे स्फोट होणार आहे त्यातले पार्टिकल सगळे वेगवेगळ्या दिशेला जाणार आहेत, पण एकमेकांच्या अतिशय विरुद्ध दिशेला म्हणजे गोलाकार दिशेला ते सगळे जाणार आहेत. परंतु आपण इथं मजबूत लोखंड किंवा मजबूत धातूच्या आवरणात ठेवले, त्यामुळं हे सगळे कुठच्याच दिशेला जाऊ शकत नाही. याला जायला एकच दिशा असते, ते म्हणजे गोळ्याला ढकलणं. आणि त्यामुळे ही जी सगळी ताकद आहे ही एकवटून हा गोळा हा सुसाट वेगात इथून बाहेर पडतो. हे तोफेचा गोळा सोडण्याचं मोठं तंत्र आहे. गंमत बघा की इथं परत न्यूटनचाच नियम लागू होतो, कारण गोळा एका दिशेला गेल्यावर तोफ मागच्या दिशेला येते, त्याला इंग्लिशमध्ये रिकॉईल मोशन असं म्हणतात. परंतु ती तोफेच्या वस्तुमानाच्या पण प्रमाणात असते, म्हणून तोफा या जड असतात, त्यामुळं रिकॉईल मोशन ही तेवढी जास्ती येत नाही तोफेला. परंतु हलकी तोफ असेल तर मात्र ती झटका मारते. जसं नंतरच्या काळात ज्या तोफा विकसित झाल्या त्या उंटावरच्या तोफा, घोड्यावरच्या तोफा, हत्तीवरच्या तोफा, अशा छोट्या छोट्या तोफा पण विकसित केलेल्या आहेत, तर त्यांना मात्र रिकॉईल मोशन चांगलीच असते. तर तसं ही तोफेचं हे मेकॅनिझम आहे. अर्थात या मेकॅनिझमचा ड्रॉबॅक सांगतो काय.
इथं आग निर्माण होते, स्फोट होतो आणि गोळा बाहेर फेकला जातो. धातू आहे, तापतो पटकन, कारण त्याची विशिष्ट उष्माधारकता, स्पेसिफिक हीट फार कमी आहे आणि त्याच्यामुळे धातू फार झटकन तापतो. आता तुम्ही तापलेल्या धातूत जर दारू भरली तर तिथं स्फोट होईल, म्हणून तिथं दारू भरता येत नाही. अशा वेळेला ती तोफ पाणी बिणी ओतून थंड करावी लागते. तरीही तोफ थंड व्हायला अंदाजे अर्धा तास एवढा वेळ लागतो. त्यामुळे तोफेच्या वापरामध्ये येणारे निर्बंध हे असे आहेत की एकदा गोळा सुटला तोफेतून की पुढचा अर्धा तास त्या तोफेतून तुम्हाला गोळा सोडता येत नाही आणि मग त्यात पाणी ओतून वगैरे सगळी ती थंड करावी लागते आणि मग तशी तोफ थंड झाल्यानंतर मग तिचा वापर परत करता येतो. याच्यावरचं सोल्युशन हे एकच आहे, ते म्हणजे तुमच्याकडं अनेक तोफा असल्या पाहिजे आणि कल्पकतेने तोफेचा वापर करायचा. सगळ्या तोफेतून एकदम गोळा उडवून शत्रूला चकित करायचं नाही. टप्प्याटप्प्याने गोळे उडवत शत्रूच्या सैन्यामध्ये फूट पाडणं, शत्रूच्या सैन्यामध्ये पळापळ करून देणं, त्याला म्हणतो डिसऑर्डर ऑफ the army, ह्यासाठी प्रामुख्याने तोफेचा वापर हा केला जातो. तर आता ही तोफेचं विज्ञान कळलं, याचा शोध हा चिनी लोकांनी लावलेला आहे. बरेचदा दिवाळीत बातम्या असतात की यावेळेला चिनी फटाके वाजवले जाणार आहेत, तर लक्षात ठेवा, कागद हाही शोध चिन्यांचा आहे, रेशीम हाही शोध चिन्यांचा आहे. ॲक्युप्रेशर नावाचा एक प्रकार चालतो, तर त्याचं मूळ भारतात आहे. आयुर्वेदामध्ये मर्मचिकित्सा नावाचा प्रकार आहे, तर त्याच्यातून शास्त्र विकसित करून ॲक्युप्रेशर हे चिन्यांनीच विकसित केलेलं आहे. तर म्हणजे थोडक्यात दारुगोळ्यापासून सिल्कपर्यंत वाटेल ते प्रकार चिनी हे त्यावेळेला निर्माण करत होते.